तस्करी करण्यात येणारा गुटखा शिरपूर पोलिसांकडून जप्त, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. शिरपूर मध्य प्रदेशातील इंदोरकडून महाराष्ट्रातील भिवंडी येथे तस्करीद्वारे देण्यात येणारा गुटखा शिरपूर तालुका पोलिसांनी 15 डिसेंबरच्या पहाटे जप्त केला. या कारवाईत गुटखेसह एकूण 62 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागलाय. कंटेनर चालकाला अटक करण्यात आली आहे. दरम्यान धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्यास भेट देऊन मुद्देमालाची पाहणी केली. यापूर्वी सांगवी पोलिसांनी गुटखा तस्करीचे अनेक गुन्हे उघडकीस आणले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.
काल रात्री एक गोपनीय बातमीवरून MH 55 X 6913 हा एक मोठा कंटेनर गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्याचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण 52 असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे 30 लाख रुपये आहे आणि सनकीचे 26 गट्टे आहेत, त्याची प्राईस 12 लाखच्या आसपास आहे. असा एकूण 42 लाख, 42.5 लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. 20 लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं 62 लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अझीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनी कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील FIRमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत.
लोकनायक न्यूज.